कुरवंडीकर महिलांचा सुरेखाताई निघोट यांना आमदार करण्याचा निर्धार. कुरवंडी, तालुका आंबेगाव, दिनांक 10 ऑगस्ट. मराठी माणसांची बलाढ्य संघटना बुलंद आवाज आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघात गावोगावी घरोघरी पोहोचवण्याचा चंग बांधून सामान्य माणूस, स्वाभिमानी शिवसैनिकांना बरोबर घेऊन, विश्वासात घेऊन सुरेखाताई निघोट यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने शिवसेना भगवा सप्ताह साजरा करत असून शिवसेना महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी गावोगावी भेट देऊन शिवसेना पक्ष मशाल चिन्ह पोहोचवण्यासाठी भेटी देऊन शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडीच्या रणरागिणी आणि ग्रामस्थांना समस्या, मतदार नोंदणी, शिवसेना सभासद नोंदणी, विविध शासकीय योजनांची माहिती दिली. उपस्थित शिवसैनिक ग्रामस्थांनी सामान्य माणसांसाठी सदैव उपलब्ध आहेत व तळागाळातील लोकांच्या समस्या, प्रश्न सोडवण्यासाठी सुरेखाताई निघोट यांनाच उद्धव साहेबांनी शिवसेनेची आंबेगाव विधानसभेची उमेदवारी मिळावी, त्या नक्कीच भगवा झेंडा फडकवतील असा विश्वास व्यक्त केला आहे. आम्ही सर्व शिवसैनिक जीवाचं रान करून धनदांडगे दलबदलू बाजूला सारून यांना निवडून आणू असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी शिवसेना तालुका समन्वयक बाबाजी शेठ कराळे, महिला आघाडी विभाग प्रमुख प्रमिला एरंडे, उपविभाग प्रमुख सुरेखा एरंडे, कुरवंडी महिला संघटिका आशा घंटे, समन्वयक निर्मला तोत्रे, रोहिणी तोत्रे, ज्योती तोत्रे, ताराबाई तोत्रे, रामदास तोत्रे, सोमनाथ तोत्रे, लक्ष्मी सावंत, निशा एरंडे व ग्रामस्थ उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, आंबेगाव, पुणे.
अंदरगटे. मी कुरवंडी गावचे शिवसेना शाखा संघटिका. तर आता इथं भगवा शाखा सप्ताह बाळासाहेब ठाकरे यांच्या इथं म्हणजे महिलांनी केले आहे. तर सुरेखाताई निघोट ह्या मॅडम आमच्याकडे नेहमी सतत येतात, महिलांना साथ देतात. कुठलं काही अडचणी असेल त्या आमच्या दूर करतात किंवा आमच्या महिलांना काही गरज असो किंवा नसो, त्या वेळेवर फोन केला की लगेच पटकन ते आमच्यासाठी धावत येतात. त्यांची आम्हाला खूप मोठी साथ आहे आणि त्या आता येत्या आमदारकीला निवडणुकीला उभं राहावं अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे आणि ती होणारच अशी आमची इच्छा पण आहे.
आम्ही सर्व त्यांच्या पाठीमागे उभे आहोत.
उद्धव साहेबांनी पक्षाने पण त्यांना तिकीट द्यावं.
पक्षाने त्यांना आमदाराचे तिकीट द्यावा.
पक्षाने पण त्यांना आमदारकीला उभे राहावं असं म्हणून तिकीट द्यावं.
आमदाराचे तिकीट द्यावा.
आपण भगवा सप्ताहाच्या निमित्त जे आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्टपर्यंत जो भगवा सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे, त्या निमित्तानं आपण आज कुरवंडी या ठिकाणी सर्व एकत्रित झालेलो आहोत. या कुरवंडी गावातील शाखा संघटिका आमच्या आशाताई गटे असतील, निर्मलाताई तोत्रे माजी सरपंच, त्या आपल्या शाखा समन्वयक ज्योतिताई तोत्रे आहेत, त्याचप्रमाणे प्रमिलाताई तोत्रे असतील, प्रमिलाताई एरंडे असतील, सुरेखाताई एरंडे आहेत, परत अजून निशाताई एरंडे आहेत. तर सर्व महिला तुम्ही एवढ्या तुमच्या धावपळीच्या कामाच्या वेळातून वेळ काढून एवढ्या पावसाच्या वातावरणात सर्व एकत्रित झालात. प्रथमतः मी तुमच्या सर्वांचं अभिनंदन करते. आपल्या ह्या भगव्या सप्ताहाचं निमित्त मात्र एकच आहे की आपण ह्या भगव्या सप्ताहाच्या माध्यमातून प्रत्येक घराघरात शिवसेनेचे विचार कसे पोचतील या उद्देशाने आपण हा भगवा सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला मतदार नोंदणी करायची आहे, मतदार संख्या वाढवायची, आपले शिवसेनेचे मतदार फॉर्म भरून घ्यायचे, त्याच्यातून ज्यांचे मतदार यादीत नावं नाही त्यांना सहकार्य करून त्यांचे मतदार यादीत नावं नोंदवायचे. तुमच्या गावातल्या काही समस्या असतील, महिलांच्या समस्या असतील, त्या नोंदवून घ्यायच्या, त्या आपल्याकडे कलेक्ट करून त्या माझ्याकडे सुपूर्द करायच्या. त्याच्यातून आपण मार्ग काढायचा प्रयत्न करणार आहोत. जेवढ्या आपल्या लेवलला सुटतील त्या सुटतील, ज्या सुटणार नाही त्या वरिष्ठांच्या माध्यमातून आपण ते सोडवणार आहोत. आणि आपल्याला नवीन पदाधिकारी पण नेमणूक करायची आहे. जे आपले पहिले शिवसेनेच्या महिला संघटिका वगैरे आहेत, शाखा संघटिका आहेत, आपल्याला BLO पण द्यायचे. BLO म्हणजे आपले मतदान प्रतिनिधी जे आपण बूथवर असतात ते, तर त्यांची पण आपल्याला नेमणूक करायची आहे. आणि या प्रत्येक गावातील आता होऊ घातलेल्या विधानसभा याच्यासाठी विधानसभा निवडणुकीसाठी आपल्याला जो आमदार द्यायचा आहे तर त्या आमदाराकडून आपल्या कोणत्या अपेक्षा आहेत कामाच्या किंवा आपल्या गावची कोणती कामं पेंडिंग आहेत ही आपण ती दाखवायची आहे आणि ती कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यातून तुमच्या वैयक्तिक समस्या, गावच्या समस्या या पण गोष्टींचा विचार असेल. त्यात वैद्यकीय आरोग्य शिबिर, आरोग्याच्या संबंधी काही तुमच्या तक्रारी असतील, पुढे आरोग्य सुविधा तुम्हाला पाहिजे असतील तर त्यासंबंधी आपण त्याच्यात चर्चात्मक हे करून किंवा तो कोणाला काही गरज असेल तर तिकडे मदत करायचा हा एक आपला हक्क ह्या आपल्या भगवा सप्ताहाचा उद्देश आहे. तर फक्त प्रत्येक गाव तिथं शाखा आणि घर तिथं सैनिक. आपल्याला प्रत्येक घरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आपले आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आपल्याला प्रत्येक घरात पोहोचवायचे. या निमित्ताने आपण या भगवा सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. तुम्ही अजून महिला संघटित करा, आपण नवीन पदाधिकारी, नवीन आपली ताकद आणि संघटना वाढावी हा एक उद्देश आहे. आणि तुम्ही सर्वजणी आलात त्याबद्दल मी तुमच्या सर्वांची आभारी आहे आणि असंच प्रेम इथून पुढे तुमच्या सर्वांचं असू द्या एवढीच अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.